नमस्कार मित्रांनो, 80 व 90च्या दशकात चित्रपटांमध्ये खलनायकी भूमिका साकारून प्रसिद्धी झोतात येणाऱ्या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्यांपैकी एक अभिनेता म्हणजे बॉब क्रिस्टो. यांचा जन्म 1938 साली सिडनी, ऑस्ट्रेलिया येथे झालेला. बॉब क्रिस्टो हे एक यशस्वी सिव्हिल इंजिनियर होते. त्यांना दोन भाऊ होते. त्यांचं नाव हेल्मुट आणि माइंड असं होतं. त्यांची बक्कळ शरीरयष्टी आणि टक्कल पडलेल्या चेहऱ्यामुळे अभिनेते बॉब क्रिस्टो यांना खलनायकाच्या भूमिका विशेष करून मिळाल्या. अभिनेते बॉब क्रिस्टो यांना 1980 साली अभिनेते संजय खान यांच्या अब्दुल्ला या चित्रपटात काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली. त्यांनी 1980 ते 1990च्या दशकात 200हून अधिक हिंदी चित्रपटांमध्ये काम केले. बॉब क्रिस्टो यांनी कुर्बानी, कालिया, मिस्टर इंडिया, नास्तिक, मर्द, गुमराह, रूप की राणी, चोरो का राजा अशा अनेक चित्रपटात काम केले. अभिनेते बॉब क्रिस्टो यांनी बहुतेक वेळा आर्मी जनरल ऑफिसर किंवा गुंड म्हणून भूमिका साकारल्या. 2000च्या सालापर्यंत अभिनेते बॉब क्रिस्टो यांनी सक्रियपणे मनोरंजन विश्वात योगदान दिलं. मात्र 2003 साली ते बंगळुरू येथे स्थायिक झाले व तिथे स्थायिक झाल्यावर योग प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. अभिनेते बॉब क्रिस्टो यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला होता व त्यांचे वयाच्या 70व्या वर्षी उपचारादरम्यान निधन झाले. अभिनेते बॉब क्रिस्टो यांनी हिंदीसह तामिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, इंग्रजी या भाषेतील 200हून अधिक चित्रपटात अभिनय केला. त्यांच्या पहिल्या लग्नापासून त्यांना दोन मुली असून तर त्यांनी भारतीय स्त्री असलेल्या नरगिस यांच्याशी दुसऱ्यांदा लग्न केलं व त्यांना या लग्नापासून दोन मुलं आहे. असे दिग्गज अभिनेते बॉब क्रिस्टो यांना आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.